नमस्कार, तुमचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या ghanshyam recipe या चॅनलमध्ये. जर तुम्ही नवीन असाल तर त्वरित चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्ही ट्राय केल्यावर कमेंट करायला विसरू नका. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे चटपटीत sandwich. चला तर बघूया sandwich कसे बनवायचे. साहित्य आपण पाहून घेऊया. ब्रेड, चिरलेला कांदा, चिरलेली शिमला मिरची, चिरलेला टोमॅटो, चिरलेली काकडी, टोमॅटो सॉस, हिरवी चटणी, यात आपण मिरची, कोथिंबीर, लसूण आणि आलं हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. चीज क्यूब, मिरची पावडर, चाट मसाला आणि मीठ. सर्वप्रथम बाउल घेऊन आपण sandwich च्या आतलं मिक्सचर बनवून घेऊया. त्यासाठी कांदा घ्यायचा आहे, चिरलेली शिमला मिरची, टोमॅटो, चिरलेली काकडी. मग हे थोडं मिक्स करून घ्यायचं. मग यात आपण मिरची पावडर टाकूया चवीनुसार, आपल्याला जशी हवी तशी. मग चाट मसाला आपण टाकूया. मग हे फक्त बाइंडअप होण्यासाठी आपण यात सॉस टाकूया एक चमचा. बाकी सॉस आपल्याला नंतर सर्व करण्यासाठी राहू दिलेला आहे. आणि थोडं आपण हिरवी मिरची घेऊया, म्हणजे तिखटपणा येईल त्यात. हिरवी चटणी मिक्स करून चवीनुसार मीठ घेऊया आपण. यात चीज किसूया आपण. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. बघू शकता किती क्रीमी मिक्सचर झालेलं आहे चीजमुळे. आता आपण ब्रेड घेऊया. ब्रेडला एका बाजूने सॉस लावून घेऊया. सॉस लावून झालेला आहे. आता हिरवी चटणी लावून घेऊया. चटणी लावून झालेली आहे. आता आपण गॅस चालू करूया. आता आपण हे मिक्सचर टाकून घेऊया.
ना. मला चीजी पाहिजे होतं, मग त्याच्यासाठी मी याच्यावर चीज क्यूब्स करून कवर करूया. मी आणखी एक बनवून घेतलेला आहे. पॅनला आता बटर लावून घेऊया. त्यावर आपण sandwich टाकूया. छान दोघे बाजूंनी करून घ्यायचं. पाहू शकता कसा सोनेरी रंग झालेला आहे. याला छान असं दाबून घ्यायचं, जेणेकरून आतलं मिक्सचर मेल्ट होईल आणि मस्त सर्व मिक्सचर क्रंची होईल. काढून घेतो. तशाच प्रकारे आणखी एक बनवून घेतलेला आहे मी. मी याला कट करून दाखवतो. कट करून झालेला आहे. बघू शकता आतल्या बाजूने कसं झालं आहे ते, मस्त झालेलं आहे. याला आपण सर्व करून घेऊया आता. अशा प्रकारे सर्व केलेलं आहे आणि आपलं झालेलं आहे sandwich तयार. मी ट्राय करतो, खूप टेस्टी बनलेलं आहे. तुम्ही ट्राय करा आणि कसं बनलं ते कमेंट करून कळवा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा.